महाराष्ट्राला राजकारणाचा एक मोठा वारसा लाभलाय. अनेक नेत्यांनी राज्याला प्रगतीपथावर घेऊन जाण्यासाठी काम केलंय. त्याची बरीच मोठी यादी आहे. पण या यादीत जर अजितदादा पवार यांचं नाव नसेल तर ही यादी अपूर्णच राहील. कारण अजितदादांनी महाराष्ट्र निर्मितीसाठी केलेलं काम कोणी नाकारू शकत नाही. आजच्या घडीला अजितदादांसारखं विजन, कामाप्रती आत्मीयता असणारा नेता शोधूनही सापडणार नाही. आधी केलं मग सांगितलं या उक्तीप्रमाणे दादांनी विकास कामं केली आहेत. त्यामुळे अजितदादा खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचे विकास पुरुष ठरले आहेत. अजितदादांनी शिक्षण, क्रीडा, सहकार, कृषी, जलसंपदा, अर्थ यामध्ये काम करत आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. महाराष्ट्रात जास्त वेळा उपमुख्यमंत्री होण्याचा बहुमान अजितदादांना लाभलाय. उपमुख्यमंत्री म्हणून अनेक क्रांतिकारी निर्णय त्यांनी घेतलेत. भल्या पहाटे उठून विकास कामांची केलेली पाहणी असेल किंवा नागरिकांच्या प्रश्नांसाठी भल्या सकाळी घेतलेल्या गाठी भेटी असो, अजितदादा कायमच लोकनेता ठरलेत. इतर नेत्यांसारखी पोकळ आश्वासनं न देता जर कामं होत नसेल तर नाही म्हणण्याचा भिडस्तपणा आणि जर काम नियमात असेल तर तात्काळ मंजुरी देण्याची हातोटी अजितदादांची राहिलेली आहे. आज बारामती अनेक विकास कामं झाली आहेत. देशात नंबर एकचं बसस्थानक आज बारामतीत उभारण्यात आलंय. एम I D सीच्या माध्यमातून त्यांनी अनेक तरुणांना रोजगार उपलब्ध करून दिलाय. एखाद्या गावाचं नेतृत्व इच्छाशक्तीनं भारलेलं असेल तर त्याचं टुमदार शहरात कसं रूपांतर होऊ शकतं याचं उदाहरण म्हणून राज्यात बारामतीकडे पाहिलं जातं. त्यामुळे पंतप्रधानांपासून ते अर्थमंत्र्यांपर्यंत आणि उपराष्ट्रपतीपासून ते विविध राज्यांच्या मुख्यमंत्र्यांनी ज्या बारामतीच्या विकासाचं तोंड भरून कौतुक केलंय त्याचे खरे शिल्पकार अजित पवार आहेत. म्हणूनच आज अनेक जण आमची सत्ता आली तर आपल्या मतदारसंघाचा बारामती करू असं आश्वासन देतात. यावरूनच अजितदादांच्या कामाची प्रचिती येते. पुणे जिल्हा हा महाराष्ट्रातला महत्त्वाचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. सांस्कृतिक आणि राजकीय दृष्ट्या हा जिल्हा खूपच महत्त्वाचा मानला जातो. या पुणे जिल्ह्यात हवेली तालुका हा अतिशय महत्त्वाचा म्हणून ओळखला जातो, कारण हा तालुका पुणे शहराच्या भोवताली पसरलाय. त्यामुळे हा हवेली तालुका तीन ते चार इतर विधानसभा मतदारसंघात विभागलाय. त्यामुळे महत्त्वाचा तालुका असूनही अनेक वेळा हवेली तालुक्याच्या विकासाकडे सातत्यानं दुर्लक्ष होत आलंय. त्यामुळे हवेली तालुक्याचा विकासाचा बॅकलॉग भरून काढण्यासाठी दमदार नेतृत्वाची गरज होती आणि हे दमदार नेतृत्व दिलीप वाल्हेकर यांच्या रूपानं पुढे आलंय. दिलीप वाल्हेकर यांनी पूर्व हवेलीच्या विविध गावातील विकास कामांसाठी तब्बल वीस कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. त्यामुळे हवेली तालुक्याचा पूर्व भागात विकासाचा सूर्योदय होणार अशी चर्चा प्रत्येक गावात होताना दिसतीये. दिलीप वाल्हेकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून आपल्या राजकीय आयुष्याचा श्री गणेशा केला. सुरुवातीला सामान्य कार्यकर्ता म्हणून त्यांनी कामं सुरू केली.
पण सर्वसामान्य लोकांमध्ये मिसळून त्यांना आपलंसं करण्याचा त्यांचा स्वभाव आणि विकासासाठी त्यांचं असलेलं सुस्पष्ट विजन यामुळे दिलीप वाल्हेकर हे लवकरच जनमानसात लोकप्रिय झाले आणि त्यामुळेच ते पक्षातल्या वरिष्ठ नेत्यांच्या दृष्टिक्षेपात आले. त्यामुळे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वाल्हेकर यांना एकवीस मार्च दोन हजार तीन साली राष्ट्रवादी युवक संघटना हवेली तालुका प्रसिद्धी प्रमुख पदावर नियुक्ती केली. ही जबाबदारी मिळाल्यानंतर वाल्हेकर यांनी अजित पवारांच्या मार्गदर्शनाखाली युवकांची संघटना मजबूत केली. त्यामुळे पुढे त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जिल्हा कोषाध्यक्ष, जिल्हा सरचिटणीस या पदावर बढती देण्यात आली. त्यांच्या कामामुळे प्रभावित होऊन अजितदादांनी दिलीप नानांच्या पत्नी सपनाताई वाल्हेकर यांना पंचायत समिती हवेलीच्या सभापती पदाचा बहुमान दिला. सपनाताई वाल्हेकर यांनीही दिलीप वाल्हेकर यांच्या साथीनं आणि अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या प्रमाणात विकास कामं केली. याची दखल घेत अजितदादांनी दोन हजार अठरा साली दिलीप वाल्हेकर यांची हवेली तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून जबाबदारी देण्यात आली. वाल्हेकर यांनी दोन हजार एकोणीस साली बांधलेल्या संघटन बांधणीमुळे हवेली तालुक्यात आमदार आणि खासदारांना देखील मोठ्या प्रमाणात मताधिक्य मिळवून दिलं. त्याचबरोबर दिलीप वाल्हेकर यांनी आपल्या तालुक्यातील सर्वसामान्य कार्यकर्त्यांना बळ देण्याबरोबरच जुन्या जाणत्या नेत्यांचा सहभाग संघटनेत करून घेत पक्षाच्या वाढीसाठी प्रयत्न केले. कोरोना काळात वाल्हेकर यांनी केलेलं काम आजही लोक आवर्जून सांगतात. दिलीप वाल्हेकर यांच्यावर अजितदादांच्या कार्याचा मोठ्या प्रमाणावर प्रभाव दिसून येतो. अजितदादांच्या कामाचा उरक आणि विकासाचा दिलेला शब्द पूर्ण करण्याची हातोटी यामुळे दिलीप वाल्हेकर यांनी देखील अजितदादांकडे पाठपुरावा करून अनेक विकास कामं मंजूर करून आणली. अजितदादांकडे असलेलं विकासाचं विजन हवेली तालुक्यात देखील राबवण्यासाठी दिलीप वाल्हेकर कायमच तत्पर असतात. पण महाराष्ट्रात दोन हजार बावीस नंतर महाराष्ट्राच्या राजकारणात दोन हजार तेवीस साली दुसरा भूकंप झाला, कारण अजितदादांनी राष्ट्रवादीत बंड करत भाजपासोबत सत्तेत सामील होण्याचा निर्णय घेतला. यावेळी दिलीप वाल्हेकर यांनी अजितदादांना साथ देण्याचा निर्णय घेतला, पण यावेळी पवार साहेबांबद्दल कायम आदर देखील ठेवला. यातून त्यांच्यातील विनयशीलता देखील नागरिकांना अनुभवता आली. जनतेत एकरूप होत काम करण्याची सवय असल्यामुळे वाल्हेकर यांना नागरिकांच्या अडचणी समजत होत्या. यासाठी त्यांनी अजितदादांकडे विविध कामांसंबंधी पाठपुरावा केला. वाल्हेकर यांची नागरिकांच्या सेवेप्रती असणारी तळमळ, राष्ट्रवादीशी नेत्यांशी असलेली बांधिलकी, पक्षनिष्ठा, तालुक्यात मोठ्या प्रमाणावर संपर्क, कामाचा तडाखा हे पाहून अजितदादांनी वाल्हेकर यांना डिसेंबर दोन हजार तेवीस साली पुणे जिल्हा नियोजन समितीच्या सदस्यपदावर नियुक्ती केली. त्यामुळे दिलीप वाल्हेकर यांना अजितदादांच्या आणखी जवळ जाण्याची संधी मिळाली. अगोदर अजितदादांच्या कामाचा प्रभाव, दादांप्रमाणेच विकासात्मक हातोटी आणि जिल्हा नियोजन समितीत दादांचं मिळणारं मार्गदर्शन यामुळे वाल्हेकर यांची जिल्हा नियोजन समितीच्या सदस्यपदी निवड झाली. त्यानंतर एखाद्या आमदार खासदारालाही लाजवेल अशी विकास कामं हवेली तालुक्यात करण्याचा संकल्प केला आणि त्या दृष्टीनं त्यांनी कामही सुरू केली.
दिलीप वाल्हेकर यांनी जिल्हा नियोजन समितीत निवड झाल्यानंतर अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली हवेली तालुक्यातील तब्बल वीस कोटी रुपयांची विकास कामं मंजूर करून आणली. एवढंच नाही तर त्यांनी त्या सर्व विकास कामांचं भूमिपूजन करून कामाला सुरुवात केली. एक नजर टाकूया त्यांनी आणलेल्या विकास निधीवर. कुंजीरवाडी अठ्ठ्याहत्तर लाख, आळंदी म्हातोबाची एक कोटी चोपन्न लाख, सोरतापवाडी ऐंशी लाख, तरडे बहात्तर लाख, वळती पंचेचाळीस लाख, शिंदवणे चाळीस लाख, उरळी कांचन अठ्ठ्याण्णव लाख, आव्हाळवाडी एक कोटी दहा लाख, भावडी पंचवीस लाख, तुळापूर वीस लाख, फुलगाव पंचवीस लाख, वढू खुर्द पंचवीस लाख, पेरणे पंचेचाळीस लाख, डोंगरगाव वीस लाख, बुरकेगाव तीस लाख, पिंपरी सांडस पस्तीस लाख, न्हावी सांडस पंचवीस लाख, सांगवी सांडस चौतीस लाख, बकोरी त्रेचाळीस लाख, कोलवडी एक्क्याण्णव लाख, वाडेबोल्हाई सत्तर लाख, शिरसवडी तीस लाख, देवरी पन्नास लाख, आष्टापूर त्रेचाळीस लाख, शिंदेवाडी पंचावन्न लाख, हिंगणगाव पंचवीस लाख, भवरापूर अठ्ठावीस लाख, टिळेकरवाडी पंच्याण्णव लाख, खामगाव टेक चाळीस लाख, कोरेगाव मूळ चाळीस लाख, पेठ साठ लाख, नायगाव अठ्ठेचाळीस लाख, थेऊर चाळीस लाख, लोणी काळभोर त्र्याण्णव लाख, कदम वाकवस्ती चाळीस लाख. दिलीप वाल्हेकर यांनी मंजूर केलेला वीस कोटी रुपयांमध्ये आता पस्तीस गावांमध्ये विविध विकास कामं जोर धरू लागलेत. या विकास कामांमुळे पूर्व हवेलीतील गावांच्या वैभवात भर पडणार आहे. त्यामुळे वाल्हेकर यांची जनमानसातली प्रतिमा चांगलीच उंचावली असून आपल्या हक्काचा माणूस असं बिरुद त्यांना मिळालंय. आधी केलं मग सांगितलं या उक्तीप्रमाणे दिलीप वाल्हेकर यांनी निधी मंजूर केला आणि त्यानंतर कुठलाही गाजावाजा न करता विकास कामांचं भूमिपूजन देखील पार पाडलं. अलीकडे राजकारणी मंडळी फक्त मोठमोठ्या घोषणा आणि आश्वासनांची खैरात करतात, पण अजितदादांच्या मुशीत घडलेले दिलीप वाल्हेकर याला अपवाद आहेत. त्यांनी कुठलीही आश्वासनं न देता थेट कोट्यवधीचा विकास निधीच तालुक्यात आणून विकास कामांच्या भूमिपूजनाचा धडाका उडवून दिला. आगामी काळात हवेली तालुक्याच्या विकासासाठी अजितदादांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आणखी निधी आणू असं सांगत हवेली तालुक्याचा विकास रथ थांबणार नाही तर वेगाने धावणार असे संकेतच दिलीप वाल्हेकर यांनी दिलेत. त्याचबरोबर यापुढे उपमुख्यमंत्री अजितदादांशी एकनिष्ठ राहून येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा खासदार आमदार निवडून आणण्याबरोबरच सर्वच ठिकाणी राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार असल्याचं दिलीप वाल्हेकर यांनी सांगितलंय. तालुक्यात आलेला विकास निधी हा अजितदादांमुळेच येऊ शकला असं सांगताना वाल्हेकर यांनी आपली एकनिष्ठता दाखवून दिली आहे. अजितदादा आपल्या धडाडीच्या कामांमुळे महाराष्ट्राला चांगलेच परिचित आहेत. अजितदादांचं विकास कामांवर चांगलंच लक्ष असतं. कोणतंही काम दर्जेदार व्हावं यासाठी ते दक्ष असतात. त्यामुळे बारामती तालुका आज विकासाचं मॉडेल म्हणून देशभर लोकप्रिय आहे. नेमका हाच गुण दिलीप वाल्हेकर यांनी आत्मसात केला आहे. त्यामुळे त्यांनी मंजूर केलेली विकास कामं दर्जेदार कशी होतील याकडे देखील जातीनं लक्ष देत आहेत.
दिलीप वाल्हेकर यांच्या कामाचा झंझावात पाहून अजितदादांनी त्यांना लवकरच राजकीय बढती द्यावी अशी मागणी नागरिकांमधून होताना दिसतीये. एवढंच नाही तर अजितदादा दिलीप नानांच्या कामाचा विचार करून नक्कीच योग्य ती जबाबदारी देतील असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. पण दिलीप वाल्हेकर यांनी पदापेक्षा जनसेवा महत्त्वाची म्हणत कामाला प्राधान्य दिलंय. त्यामुळे पूर्व हवेलीत सुरू झालेलं हे विकास पर्व नागरिकांच्या चेहऱ्यावर हास्य पिकवणार आहे यात शंकाच नाही. दिलीप वाल्हेकरांच्या आगामी राजकीय आणि विकासात्मक वाटचालीसाठी त्यांना हार्दिक शुभेच्छा.